नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल दिलीप भुतकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश श्रीमंत झांजुर्णे यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ उत्साहात. कोरेगाव बार असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल दिलीप भुतकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश श्रीमंत झांजुर्णे, सचिव ॲडव्होकेट रणजित भगवानराव भोसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा सोमवारी दुपारी 2 वाजता पदग्रहण समारंभ उत्साहात पार पडला. बार असोसिएशनच्या कार्यालयात वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्यामध्ये मागील कामकाजाचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ पार पडला. सहसचिव गायत्री राजेंद्र भुतकर, खजिनदार प्रतीक मधुकर फाळके, महिला प्रतिनिधी संजीवनी सुनील कांबळे, सदस्य मंगेश बाळकृष्ण बळे, चैतन्य अशोककुमार वाघ, युगंधर पुरुषोत्तम बारसावडे यांनी यावेळी असोसिएशनचे काम प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निश्चय केला. ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयवंतराव केंजळे, पुरुषोत्तम बारसावडे, तानाजीराव पवार, शशिकांत क्षीरसागर, शब्बीर इनामदार, S. S. Sakhare, Eknathrao Shinde, Bharat Gandhale, SP. Mane, Shrikant Kenjale, Dilip Bhosale, Rajendra Bhutkar, PC. Bhosale, Dhairyasheel Gharge, Gajanan Sawant, Abhijit Kenjale, Mahesh Shedge, Adhiraj Mane, Bhaiyasaheb Jagdale, Satish Kadam, Pushpraj Bhoite, Prashant Khamkar, Kiran Sanas, Sandeep Pawar, Sandeep Chavan, Kishor Kharade, Anil Phalke, Irfan Jamadar यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी कार्यकारिणीचे अभिनंदन केले आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष अमोल भुतकर यांनी कोरेगाव बार असोसिएशनला वैभवशाली परंपरा आहे, त्या परंपरेला अनुसरून उत्कृष्टपणे सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन काम करणार आहे, अशी ग्वाही दिली.
के शिंदे तात्या यांना मी विनंती करतो.
नीट फोटो काढा. नीट बघा.
दरवेळेस त्याच पदावर.
तेवढ्यावर थांबवा, लय पुढे जाऊ नका. नाही तर सगळंच बाहेर निघेल.
ॲडव्होकेट अमोल भुतकर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी संयुक्तिक पवार सर, केंद्रे सर, वाघ सर, तसेच बागाडे तात्या, बारसावडे सर, इनामदार सर यांना आमंत्रित करतो.
हात लावा सगळे.
जबाबदारी जास्त आहे.
हा सर.
सगळ्या वर्ग मित्रांना विनंती की असंच बरोबर आहे सगळेजण.
अरे वर्ग मित्र आहे तुमचा.
मी लहान आहे.
अभिजित, अरे टेटली ग्रुप तर
घ्या.
गार्गे वकील त्यांना टेटली ग्रुप मध्ये घ्या.
सगळ्या महिला ॲडव्होकेट सगळ्यांचंच अभिनंदन केल्याबद्दल. Thank you.
परवानगीने ऐनवेळच्या विषयांवर चर्चा करा.
मीटिंग संपू देत मग भाषण.
पद्धतीने महिला वर्ग जो आहे त्यांचं सुद्धा स्वागत करतो. आपण आपला वेळ काढून हजर राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि दुसरं विषय असा की जो वर्षभरात जो कार्यक्रम केला, म्हणजे शिवजयंती 26 जानेवारी शिवजयंतीनिमित्त जे रक्तदान शिबिर आयोजित केलं, त्यासाठी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याच पद्धतीनं दुसरे दोन कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमाला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी दिला. सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम करण्यास मला जो सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार ऋणी आहे. त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळेस मिटिंग मी 4 ते 5 घेतल्या वर्षभरात, मिटिंगला कुणी हजर राहत नाही, 4 ते 5.
वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण उपस्थित झालेलो आहे. या नवीन बॉडीचे प्रथमतः अभिनंदन आणि जुन्या बॉडीनं सुद्धा काम चांगलं केलेलं आहे. एका वर्षामध्ये काम करणं म्हणजे एक जिकरीच असतं, हे मी अनुभवलेलं आहे. तरीसुद्धा महेशनं पुणे असेल, इथलं सर्व काम असेल, ते कामकाज चांगलं केलेलं आहे. त्याच्याबद्दल काय तर कुणाचंच दुमत नाही. या नवीन बॉडीच्या पुढं अनेक आव्हान आहेत. निधीचा विषय असेल, परत आणखी जे आपल्या बार संदर्भातले जे काय प्रश्न महत्त्वाचे आहेत त्या प्रश्न महत्त्वाचे मार्गी लावणे. आतापर्यंत आता सरांनी पाठपुरावा करून आम्ही कलरसाठी पाठपुरावा केला, त्याचे 8 ते 9 लाख रुपये कलरसाठी आपले आलेले आहेत. ते कलरसाठी आलेले पैसे त्यामध्ये आपल्या नवीन बॉडीना तो कलर चॉईस करून ते जे जुनी इमारत आहे त्या जुन्या इमारतीचा कलर देऊन त्या ठिकाणी 100 वर्ष जे पूर्ण झालेत आपल्या इमारतीला, त्या 100 वर्ष पूर्तीचे कार्यक्रम घेणे आवश्यक आहे. तसेच आपल्या बार काउन्सिलचे एक सर्टिफिकेट आपल्या बार असोसिएशनचं सुद्धा आलेलं आहे. त्या संदर्भात सुद्धा कार्यक्रम लवकरात लवकर घेणं. तसेच साहेब आपले बारसोडे सरांनी सांगितलेले पाठीमागचे 2-3 कार्यक्रम आहेत ते आपल्या या कालावधीमध्ये पूर्ण झाले पाहिजेत असं एक आमची इच्छा आहे. तसेच या ठिकाणी आता जे वकिलांचे जे प्रश्न आहेत, आता ह्या कोर्टामध्ये जे काही प्रश्न निर्माण होतात, समजा आता तारखांचे असतात, काही कोर्टाचे समजा 2-2, 3-3 महिन्याच्या तारखा पडतात किंवा तहसीलदार प्रांत ऑफिस या ठिकाणी सुद्धा आपले जे काही पत्रव्यवहार आहेत ते लवकरात लवकर करणे आणि पूर्तता करणे एवढं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला वेटिंग रूम नाही तहसील ऑफिस किंवा प्रांत ऑफिस, तर त्यासाठी सुद्धा लवकरात लवकर पाठपुरावा करणे ही आमची सर्वांची या ठिकाणी आपल्या नवीन बॉडीकडून अपेक्षा आहे. नवीन बॉडीला पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो, पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द.
ते अधिकृत सदस्यांनी निवडलेल्या अधिकृत बॉडीचं मी पहिल्यांदा अभिनंदन. मी अधिकृत बारची उल्लेख करून जेव्हा भाषणाला सुरुवात करतो त्यावेळेला मला कुणाला वाईट वाटते कुणाबद्दल म्हणून मी करत नाही. मी तुमचा उल्लेख अधिकृत सदस्य म्हणून का करतोय, तर तुम्ही ज्या उर्मीनं, ज्या जोशानं गेले 15-20 वर्ष आपण तुम्ही आम्ही एकत्र आहोत, ज्या पद्धतीनं आपण एक विचार घेऊन पुढे चाललोय त्याचं कौतुक करण्यासाठी मी तुम्हाला अधिकृत सदस्य असं म्हटलेलं आहे त्याच्यात. आणि आपण अधिकृत बार आहोत याचं महत्व काय ते कळावं म्हणून मी त्याचा उल्लेख केलेला आहे. कुठलाही बार त्याचा लौकिक हा विचारावर अवलंबून असतो. या आपण जे तुम्ही आम्ही जमलोय ह्याला एक विचार आहे, त्याला एक परंपरा आहे आणि ती परंपरा विचार जपण्यामागं जर आपण बघितलं गेले 15-20 वर्षापूर्वीचा इतिहास बघितला तर अत्यंत कटू घटना इथं घडलेल्या होत्या. ज्या पद्धतीनं डॉमिनन्स करण्याचा प्रयत्न झाला त्याला एक उत्तर म्हणून आपण सगळे एकत्र राहिलेलो आहे. आणि हे थोडंसं तुम्ही आम्ही मनात ठेवून याच्या पुढची वाटचाल केली पाहिजे. हे आपण विसरलोय. ज्या उद्देशानं आपण एकत्र आलो, ज्या उद्देशानं आपण पुढे वाटचाल करायची ते सगळं विसरलोय. तुम्ही हे लक्षात ठेवा म्हणून मी आता उभा आहे. त्याचं कारण लक्षात घ्या आता की आता मगाशी सांगितलं तसं की इमारतीला 100 वर्ष झाली तर नाही, त्याच्यापेक्षाही नवीन इमारतीचं उद्घाटन होणार आहे. अधिकृत बार म्हणून तुम्हाला फार मोठी भूमिका पार पाडायची. ही मोठी भूमिका पार पाडण्यामध्ये काय अडथळे येणार आहेत, काय म्हणणार आहेत आमचा अधिकार आहे. त्यावेळेला तुमची भूमिका काय राहणार आहे, आपली भूमिका काय राहणार आहे, तुम्ही आम्ही मिळून कसा मार्ग काढणार आहे, एकमेकाच्या टचमध्ये आपण राहिलं पाहिजे. बारीक सारीक गोष्टीवर आपण एकत्र बसून रिॲक्ट झालं पाहिजे, त्याला काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. तर तुमचा कॉग्निझन्स हा तुमचा इथल्या बार पुरता राहून उपयोग आहे का? साहेबांच्या पर्यंत पोचतोय का? डिस्ट्रिक्ट लेवलला पोचतोय का? हायकोर्टमध्ये पोचतोय का? तुम्ही अधिकृत बार आहे म्हणून तुम्हाला जे अधिकार आहेत तो तुम्ही वापरताय का? त्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. मग तुम्ही आम्ही मी त्यात आहे, मी फक्त या आत्ताच्या बॉडीला सांगतो याच्यातला भाग नाही. तुम्हाला आम्हाला याच्यामध्ये हा बघा, हा शेवटी संघर्ष आहे. संघर्षामध्ये आपण नेहमी बघतो की जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, त्या चुकीच्या मार्गाला तुम्ही आम्ही गेलो नाही, मग आता आपण बरोबर आहे. हे बर्डन जे आपल्या बरोबर आहे ते बर्डन आपण जे डिस्चार्ज करणार आहे त्या बाबतीत तुम्ही आम्ही एकत्र आल्याशिवाय डिस्चार्ज होऊ शकत नाही. बर्डन तुम्ही आम्ही एकत्र त्या निमित्तानं राहिलं पाहिजे. यासाठी माझी पहिली सूचना अशी आहे की आत्ता जे बारमध्ये आपण सगळे एकत्र आहोत त्या प्रत्येक आणि जे आत्ता आज काही कारणाने गैरहजर आहेत पण आपल्या विचाराचे आहेत, आपले अधिकृत सदस्य आहेत, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एकही मेंबर आपला चुकवू नका. त्याच्यामध्ये जे कार्यक्रम येतील, समजा या इमारतीच्या उद्घाटन, इमारतीच्या रिनोव्हेशनचा किंवा 100 वर्ष झाली म्हणून कार्यक्रम घ्यायचा, अध्यक्षांनी एक ओळ टाकली या कार्यक्रमाचा 800 रुपये खर्च येईल. त्याच्यानंतर आणि ते साधारण 15 जानेवारीपर्यंत द्यायचे, तर प्रत्येकाला पुन्हा म्हणाले मला फोन झाला नाही.
इतकी जर चांगली परंपरा तुमच्यापर्यंत आता टिकून आहे, आम्हाला अभिमान आहे. आम्ही थोडंसं कमी पडतोय. आता जसं बारसोडे मॅडम म्हणलं की बाबा तसे काहीतरी लेक्चर सिरीज झाली पाहिजे, पोस्ट झालं पाहिजे, तर आम्ही कमी पडतो, तुम्ही कमी पडते असं म्हणता येणार नाही. दुसरी सूचना इनामदार वकिलांनी सांगितली ती बरोबर आहे. ह्या ज्युनियर सिनियरमध्ये एक प्रकारचा सिनियरचा जो सन्मान ज्युनियरने थोडासा कमीपणा, ते वयानं मोठे आहेत म्हणून, ते ज्ञानानं तुम्ही समजता का नाही मला माहित नाही, ते अनुभवानं आहेत का नाही मला माहित नाही, ते वयानं मोठे आहेत म्हणून जर तुम्हाला देण्याची जबाबदारी ही ज्युनियरवर थोडीशी येते असं मी स्पष्टपणे बोलतो. कोणाला राग येऊन देऊ नका त्या गोष्टीचा, की तुम्ही असं म्हणू नका. धरून ह्या कोर्टामध्ये, ह्या कोर्टाच्या प्रेमायसेसमध्ये पाऊल टाकावं लागतं. गुरु शिष्य परंपरा अबाधित असलेलं हे एकमेव क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला गुरुला, सिनियरला मान दिल्याशिवाय तुम्ही ज्ञानच गोळा करू शकत नाही या मताचं मी आहे. जर तुम्ही हे ज्ञान का आम्ही गोळा केले, आम्ही हे बारसोडे सगळ्यांनी गोळा केले, या सगळ्या सिनियरांच्याकडून गोळा केलेले आहे आणि ही परंपरा आपल्याला कायम ठेवावी लागेल. त्या दृष्टीने तुम्ही थोडंसं विचार करा. त्यानंतर आता मी जे सांगितले की खरोखर ह्याची कुचंबना खूप झाली महेशची या गेल्या वर्षात. त्यात मध्ये तुम्ही माझे आम्ही सिनियर मंडळी जास्त दोषी आहे त्याच्यामध्ये. मी त्याला परवासवर सांगितलं की ज्या पद्धतीने आज मी आलो, आज मी काय केलं, माझी कोर्ट सगळी कामं सोडली, आज माझा इथला दिवस नाही, माझा दिवस आहे सातारचा, निव्वळ मिटिंगसाठी आलो. हे येणं आता मला मी माझी जबाबदारी मी समजतो की मी असल्या मिटिंग एकही असे साधी असो किंवा एखादी महत्वाची मिटिंग असो, पण मी आलं पाहिजे. हे प्रत्येकानं जपा. याचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आत्ता गप्प बसला तर तुम्हाला याच्या पुढचे जे प्रॉब्लेम आहेत की नवीन इमारतीमध्ये तुम्हाला चांगली जागा मिळणे, चांगलं टेबल मिळणं, तिथं तुम्ही ते तुमचा वावर वाढणं, तिथं तुम्हाला पुन्हा साहेबांशी तिथं जाऊन तुमच्या वकिलीचा प्रभाव दाखवून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही पुन्हा कुठेतरी मागं पडाल. आत्ता जर तुम्ही या गोष्टी चांगल्या पद्धतीनं एकत्र येऊन जर नाही केल्या तर नक्की त्याचा परिणाम हा पुढे होईल. तुम्ही भविष्यातले सगळ्या आता जागा कुठली आपली वकिलांची, तिथं बसायचं ते जे रूम बदलता येते का, आत्तापासून करा प्रयत्न, तसे सगळे सजेशन द्या, तसे ठराव आपल्या सिनियर मंडळींनी अगदी त्या आपल्या वकिलांच्या पासून सगळ्यांनी जी आपण आत्तापर्यंत पाळलेले त्याचं ना आपण नाव उज्ज्वल करण्याची जबाबदारी तुमची आमची आपण ठरवूया. आणि ही जी मी बोललोय याच्यावर विचार करण्या इतकी सक्षम आणि बाहेरचे कॉन्टॅक्ट असलेली, सोर्स असलेली नेमकी आत्ता आपल्याला बॉडी इथं लाभलेली आहे, त्यामुळे ती वर्षभर चांगली काम करेल याचा मला विश्वास आहे. तर या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम कराल आणि तुम्ही आपण त्यांना साथ देऊया एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण सगळ्यांनी या मिटिंगला उपस्थिती जी केलेली आहे, आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या वतीनं आणि माझ्या नवनिर्वाचित कार्यकारिणीच्या वतीनं सर्वप्रथम आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा भोगीचा दिवस आहे आणि उद्यापासून मकर संक्रांत सुरू होते. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्यांना माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. भोगी हा दिवस जो आहे तो भारतातल्या 5 प्रमुख राज्यांमध्ये आपण साजरा करतो, त्यापैकी महाराष्ट्र हे एक राज्य आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भोगी आपण का करतो, तर उपभोगाचा हा दिवस आहे आणि ह्या उपभोगाच्या दिवसामध्ये आपल्या आहारामध्ये आपण काही बदल करतो की जे बदल आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक असतात, असा आजचा दिवस आहे. आजचा हा दिवस अशा अर्थाने सुद्धा महत्त्वाचा आहे की भोगी हा एक दिवस आपण मानला तरी उद्यापासून होणारं संक्रमण जे होणार आहे त्या अनुषंगाने आज मी स्वतःला त्या अवस्थेत मानतो. कोरेगाव बार असोसिएशनची जी परंपरा आहे, जी गेल्या अनेक वर्षापासून कोरेगावच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि आता ती आमची जबाबदारी आहे की ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची, त्याचं पाईक होऊन काम करण्याची जबाबदारी आता आमची आहे, असा मला व्यक्तिगत आजच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सांगायचं. दुसरं असं, आपण सर्व सन्माननीय सदस्यांनी आज या ठिकाणी आम्हाला बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहेत. सूचना ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण सूचनांमुळं काम करण्यासाठीची एक दिशा निश्चित होते. ज्या विश्वासाने तुम्ही मला ह्या पदावरती बसवलेलं आहे, मी आपल्याला खात्री देतो की ज्या 8-9 सूचना आपण आत्ता या सभेमध्ये मांडलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं तंतोतंत पालन मी करीन आणि त्या पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण ताकद जी आहे ती माझी पणाला आहे. दुसरं असं आहे, आणखीन त्याच्या जोडीन मला असं म्हणायचं आहे की कोरेगाव बार असोसिएशनच्या या परंपरेचं पालन करत असताना तुमच्या सगळ्या ज्युनियर सिनियर महिला वकिलांचं मला वेळोवेळी योगदान आणि सहकार्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकटा व्यक्ती, एक व्यक्ती कितीही उत्साही असला, कितीही काम करण्यासाठी प्रेरित असला तरी त्याला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्याला समर्थ साथ सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांची मला आवश्यक आहे आणि ती आपण सगळेजण मला द्याल अशी माझी पूर्ण खात्री आहे. आत्ता दिलेल्या सूचनांचं पालन करत असताना मी काही गोष्टी ज्या आहेत त्या पदभार स्वीकारण्याच्या ज्यावेळेला माझी नियुक्ती आपण सगळ्यांनी मिळून केली त्यावेळेलाच मी काही गोष्टींमध्ये अग्रेसर होऊन पुढं काम केलेलं आहे. त्यापैकी काही गोष्टी मी आज आपल्या पुढं मांडू इच्छितो आणि त्याचा पाठपुरावा मी यापुढे सुद्धा करीन आणि ती कामं पूर्णत्वास नेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन. त्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी होते, सचिव रणजित भोसले असतील, निलेश झांजुर्णे असतील, माजी सचिव आकाश निकम असतील, आम्ही सगळ्यांनी मिळूनच सुरुवातीला काही सूचना ज्या कोर्टाच्या माध्यमातून आल्या त्या सुद्धा सोडवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. कोरेगाव न्यायालयाच्या आवारामध्ये कचरा कुंडीचा प्रश्न होता. कचरा व्यवस्थापनासाठी जी नगरपंचायतीची गाडी येते ती येत नव्हती. त्याच्यासाठी मी तातडीनंच ज्या दिवशी मला डिक्लरेशन झालं त्याच दिवशी मी याच्याबद्दलचं काम जे आहे ते पुढे केलेलं आहे आणि 1 तारखेपासून आपल्याकडे आता त्याचं निराकरण झालेलं आहे. आपल्या आता न्यायालयामध्ये 1 तारखेपासून कचरा व्यवस्थापनासाठी नगरपंचायतीची गाडी आतमध्ये येते, हे 1 तारखेपासून चालू झालेलं आहे. आपल्या सार्वजनिक स्थळावरती कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं म्हणून ओला सुका कचऱ्यासाठी जी आपण स्टँड्स उभं केलेलं आहे तेही काम 2-3 तारखेला आपण पूर्ण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या आत्ता 9 सूचना मला या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या 9 सूचनांच्या अनुषंगानं आपण सगळ्यात पहिल्यांदा जे दिलेल्या सूचनांमध्ये मांडलेल्या ज्या सूचना आहेत त्यामध्ये एक रोडमॅप करण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. आपण सगळेजण त्याच्यानंतर आपण लेक्चर सिरीज करावी या दृष्टीनं काही सूचना दिलेली आहे, तर त्यावरती आम्ही ऑलरेडी एक अनौपचारिक बैठक जी आहे ती आमच्या बॉडीनं यापूर्वीच केलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळे 9 विषय निवडलेले आहेत की ज्या विषयांवरती आम्ही पुढच्या एक वर्षभर वेगवेगळे लेक्चर जे आहे ते या ठिकाणी चालू करणार आहे. त्याची सुरुवात आपण लगेचच तातडीनं करणार आहोत. हा माझ्या दृष्टीने अशासाठी महत्त्वाचा विषय आहे की जी सूचना बारसोडे मॅडमनी मला सांगितली त्या सूचनेवरती मी वर्कआउट करायला सुरुवात केलेला आहे. त्याचबरोबर आपण मगाशी सूचना सांगितलेली आहे, आमचे मित्र विरकर वकिलांनी सूचना सांगितलेली आहे की बाबा ह्या बारमध्ये जे खर्चाचं नियोजन आहे ते करणं अत्यंत आवश्यक आहे. मला खात्री आहे की कुठलाही संस्था जी आहे ती योग्य पद्धतीनं जर का कारभार तिचा चालायचा असेल तर आर्थिक शिस्त जी आहे ती आवश्यक आहे. आणि आर्थिक शिस्तीच्या बाबतीमध्ये मला आपल्या सगळ्यांकडनं अशी अपेक्षा आहे, केंद्रे साहेबांनी मांडली की याच्यामध्ये फंड कशा पद्धतीने आपण उभे करू शकतो. मी आपल्याला आश्वासन देतो की मी या बारच्या कारभारासाठी आवश्यक असणारा फंड जो काय आहे त्याचं व्यवस्थापन आणि त्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न निश्चितपणाने ह्या वर्षभरात करीन आणि फंड रेज करण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करीन. आपल्या बार असोसिएशनचे पूर्ण वर्षभराची रूपरेषा ही आम्ही तयार ऑलरेडी केलेली आहे. एक वर्षामध्ये आम्हाला काय कार्यक्रम घ्यायचेत, कोणत्या दिवशी घ्यायचेत, कोणत्या विषयासंदर्भात घ्यायचेत ह्याच्याबद्दलचं पूर्ण रोडमॅप जो आहे तो आम्ही पूर्ण तयार केलेला आहे. माझ्या मनात त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. मी अगदी क्रिस्टल क्लिअर आहे की मला पुढच्या वर्षभरात नक्की करायचं आहे काय ह्या बाबतीत मी क्लिअर आहे. आणि त्या बाबतीत आम्ही एक कॅलेंडर म्हणू आपण ज्याला त्या पद्धतीचं कॅलेंडर केलेलं आहे. फक्त मला आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की वर्षभर हे काम करत असताना आपण सगळ्यांनी मिळून मला वेळोवेळी ज्या ज्या वेळेला मी आपल्या सगळ्यांना साथ घालीन त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी खंबीरपणाने माझ्या पाठीमागे उभं राहावं आणि त्या त्या प्रोग्राम्सला त्या त्या कार्यक्रमांना आपण योग्य वेळेला योग्य सूचना द्याव्यात आणि त्या परिपूर्ण करण्याची मी पूर्ण ताकदीनं मी जे काही आहे ते आपल्याला आश्वासन देतो की मी त्या पूर्ण करीन आणि ते कार्यक्रम सगळ्यात चांगल्या पद्धतीनं कसे करता येतील याच्यावरती नक्की आपल्याला आश्वासन देतो की मी त्या पूर्ण करीन. आता मला जी काही आपण जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचं मी स्वीकार केलेला आहे. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की माझी सगळी टीम, माझ्याबरोबरची सगळी कार्यकारिणीची सगळी टीम ही अत्यंत ॲक्टिव्ह आहे आणि ती सगळीजण आम्ही एक दिलानं, एक मनानं आणि बारची परंपरा जी आहे त्याला
अध्यक्ष महेश, उपाध्यक्ष अरुण वाघ, नवनिर्वाचित अध्यक्ष अमोल भुतकर, उपाध्यक्ष निलेश झांजुर्णे व त्यांची सर्व कार्यकारिणी. पहिल्यांदा मी निवडून आलेल्या, बिनविरोध निवडलेल्या कार्यकारिणीचं मनापासून अभिनंदन करतो. मीटिंगच्या मध्ये बऱ्याच गोष्टीबद्दल चर्चा झाली, त्या सूचना त्यांनी लिहून घेतलेल्या आहेत, त्या सूचनेचं पालन होईल. मला फक्त एकच सांगायचं आहे, कोरेगाव बारचं रेप्युटेशन जे आहे ते रेप्युटेशन मेंटेन करण्याची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. नवीन वकील म्हणतील रेप्युटेशन म्हणजे काय? रेप्युटेशन ज्यावेळेला ज्योतीमध्ये ट्रेनिंग दिलं जातं त्यावेळेला कोरेगाव बारचं पहिल्यांदा नाव चर्चेत येतं की त्या बारचे वकील अभ्यास आहेत आणि तो बार चांगला आहे. हे रेप्युटेशन आहे आणि हे रेप्युटेशन मेंटेन करण्याची जबाबदारी ज्युनियर तसंच सिनियर यांची सगळ्यांची. आणि त्या दृष्टीनं आपण आपला स्टेटस कसा दर्जेदार राहील आपल्या बारचा, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. हा कमी, तो कमी, हा जास्ती, हा विचार कधी मनात येता कामा नये. दुसरी गोष्ट, एक 2-3 कार्यक्रम पुढे आहेत, ते कार्यक्रम पण तुम्ही करा. विशेषतः बारचे जे दिवंगत वकील आहेत, सिनियर वकील, त्यांच्या तैलचित्राचे अनावरणाचे कार्यक्रम आहेत, तेही तुम्ही करा. त्याच्यासाठी त्यांच्या कुटुंबातील लोकांची बारसवडीचं आणि आमचं बोलणं झालेलं आहे, तुम्ही त्याचा फॉलोअप ठेवा. ते कार्यक्रम आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतील. त्या कार्यक्रमात आपल्याला ज्युडिशियलचे अगदी हायकोर्ट लावायचे, त्यांचं विचाराचं आचरण ते आपल्या डोळ्यापुढं उभं राहतं. त्यांनी काय संस्कार केले, त्यांनी काय शिकवण दिली याची कळत न कळत चर्चा होत असते. तर तो एक तुम्ही इव्हेंट, ते 2-3 इव्हेंट आहेत ते तुम्ही पार करा. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, नवीन वर्षाची तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट TR Pawar sir, बारचे कोरेगाव बारचे माजी अध्यक्ष शेडगे सर, नूतन अध्यक्ष अमोल भुतकर सर, इथं उपस्थित असलेले सर्व सिनियर ज्युनियर आणि महिला सदस्य, आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेकरता गेली 2 दिवस ही नवीन कार्यकारिणी आणि जुनी कार्यकारिणी ही दोघंही मिळून ही सभा मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नांना साथ घातली आणि त्याला अपेक्षित असा प्रतिसाद तुमच्या सर्व सदस्यांकडून आम्हाला मिळाला, त्याबद्दल सर्वांचे प्रथम मी अभिनंदन करतो. आमची जी काही नवीन कार्यकारिणी आहे या कार्यकारिणीनं ज्यावेळेस आम्ही बिनविरोध डिक्लेअर झालो त्याच वेळेस आम्ही भुतकर वकील असतील, झांजुर्णे वकील असतील किंवा आम्ही सगळे असू, आम्ही सगळ्यांनी या वर्षभरामध्ये कुठले कार्यक्रम साजरे करायचे, बारच्या हिताला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही, परंतु लीगल कार्यक्रम जसं की मॅडमनी सुचवल्याप्रमाणे लेक्चर सिरीज असतील किंवा विरकर सरांनी जे काही सुचवलं, जे काही कार्यक्रमाची ब्लूप्रिंट आहे ती कार्यक्रमाची ब्लूप्रिंट आजही आमच्या दर्जाचे निवडलेले आहेत, जे बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत, की ज्यामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातले 1-2 वक्ते आहेत, उर्वरित जे काही वक्ते आहेत दर महिन्याला एक अशा पद्धतीनं लेक्चर सिरीज आम्ही चालू करणार आहे. त्याच पद्धतीनं यापूर्वी बारसोडे सरांच्या ऑफिसला जी काही मीटिंग झाली त्याच्यामध्ये बारसोडे सरांनी पोटतिडकीनं अगदी घारगे शंकरराव जगताप असतील आणि शहा वकील असतील उर्फ गुजर वकील, तर यांच्याही तैलचित्राचं अनावरण हे 2 कार्यक्रम या वर्षभरामध्ये अत्यंत मोठ्या पद्धतीने साजरे करण्याचा आम्ही मानस असा घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं या वर्षभरात जे जे काही कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाला आपण आम्हाला सगळ्यांना साथ द्यावी, जेणेकरून ही कोरेगाव बारची जी संघटना आहे ती निश्चितपणे वाढीस बळ मिळेल. त्यामुळं आपण सर्वांनी साथ दिली, अशीच साथ आम्हाला वर्षभर मिळावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला, या सर्वांचं उपस्थितांचं मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम चहापानानंतर संपला असं जाहीर करतो.
आणि जाऊ नका कुणी सुद्धा.
दोन टक्क्याचे मशीन आहे. 2 टक्के मागे पण आणि पुढे पण आहे.
संदीप लोणारे.